जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, मला दिपक पाटील म्हणतात. आज एक ऐतिहासिक बातमी आपल्यासमोर सादर करताना मला अत्यंत आनंद, अभिमान आणि गर्व वाटतो. मराठा मिलिटरी लँडस्केप ऑफ इंडिया म्हणजे भारतातील मराठा लष्करी किल्ले यांची युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाला. ही भारतासाठी चव्वेचाळीसावी जागतिक वारसा यादीतील नोंद असून ही नोंद पॅरिस येथे युनेस्कोच्या सत्तेचाळीसाव्या अधिवेशनात करण्यात आली. ही मान्यता म्हणजे भारताच्या आणि विशेषतः बा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला मिळालेलं जागतिक स्तरावरचं मोठं यश आहे. या यादीत खालील बारा किल्ल्यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग, तसेच तमिळनाडूतील जिंजी किल्ला. या किल्ल्यांची खास वैशिष्ट्य म्हणजे काही किल्ले डोंगरावर आहेत, जसं की शिवनेरी, साल्हेर, रायगड, राजगड. काही समुद्रात, सिंधुदुर्ग, खांदेरी. काही घनदाट जंगलात, जसं की प्रतापगड. काही समुद्रकिनारी, जसं की विजयदुर्ग आणि काही बेटावर, जसं की सुवर्णदुर्ग. ही मान्यता मिळण्यामागे भारत सरकार, पुरातत्व विभाग, ए एस आय आणि महाराष्ट्र सरकार यांचा मोठा सहभाग आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, सांस्कृतिक मंत्री श्री गजेंद्र सिंह शेखावत, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी ही गोष्ट अभिमानाने मांडली आहे. माझ्यासारख्या प्रत्येक मराठा आणि प्रत्येक महाराष्ट्रीयाला हे क्षण अभिमानाचे आहेत. या किल्ल्यामागे आपण आपला ऐतिहासिक वारसा जतन करू शकलो. आता ही जागतिक पातळीवर कबुली आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी हे ठिकाण सुरक्षित ठेवण्याचं आहे. मनापासून विनंती हीच, आपल्याला सर्व मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातील जनतेला एकच आव्हान की ऐतिहासिक ठिकाणं जपा, पर्यटन वाढवा, पण स्वच्छता, शिस्त आणि सांस्कृतिक महत्त्व जपूनच. जागरूक रहा, अभिमानाने या गोष्टी सर्वांना सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलवर आम्ही अशीच अभिमानास्पद माहिती पुढे आणत राहू आणि किल्ल्यांच्या गौरव कथेला उजाळा देऊ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय हिंद, जय महाराष्ट्र. तयार व्हा, कारण आपला वारसा आता जगभरात चमकतो आहे. धन्यवाद.